Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव तालुक्यात शेअर मार्केटच्या नावाखाली दोन कोटी छप्पन्न लाख रुपयांचा गंडा घालणाऱ्या दोघांना शेवगाव पोलिसांनी सापळा लावून पुणे येथून केले जेरबंद. प्रवीण विक्रम बुधवंत राहणार शेवगाव यांचे फिर्यादीवरून शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी नामे भगवान बाबा व्ही के ट्रेडिंग सोल्युशन नावाचे शेअर मार्केट ट्रेडिंग नावाचे ऑफिस लाड जळगाव तालुका शेवगाव येथे कंपनीच्या नावाखाली एकूण दोन कोटी छप्पन्न लाख रुपयांची फिर्यादी व साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक झाल्याचे फिर्यादीत नमूद केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे आठ ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, चारशे नऊ, चारशे सहा, चौतीस प्रमाणे दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील आरोपी नामे ऋषिकेश ज्ञानेश्वर कोकाटे, अमोल मोहन तहकीक दोन्ही राहणार लाड जळगाव तालुका शेवगाव जिल्हा अहमदनगर हे पुणे येथे असल्याची बातमी मिळाल्याने त्यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवून पोलीस पथक तयार करून पुणे येथे आरोपींना ताब्यात घेण्यासाठी पथक पाठवण्यात आले होते. तपास पथकाने पुणे येथे जाऊन मांजरी हडपसर पुणे येथून दोन्ही आरोपी पोलिसांची चाहूल लागताच पळून जात असताना दिनांक एक रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास चारचाकी वाहनाने पळून जात असताना पाठलाग करून ताब्यात घेऊन त्यास शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आले आहे. वरील आरोपी विरुद्ध इतर कोणीही व्यथित अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असे याद्वारे आवाहन करण्यात येत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नागरे, पोसई Bhaskar Gawande, police head constable Kishor Kale, police constable Shyam Gunjal, police constable Santosh Wagh, police constable Rahul Khedkar, police constable Bappasaheb Dhagtode, police constable Sandeep Mhaske, police constable Rahul Athare तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली असून वरील गुन्ह्यांचा तपास पोलीस सई भास्कर गावंडे हे करत आहेत. Taji Khabare superfast news, Shevgaon.